शिक्षकांचं क्षमतावृद्धी प्रशिक्षण या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. या पहिल्या टप्प्यातील 5 दिवसीय प्रशिक्षणाच्या समारोपीय प्रसंगी या विचारमंचावर उपस्थित असलेले माझे सहकारी गोरबटे साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती लाखांदूर, या शाळेचे प्रमुख धांडे सर, या 5 दिवसामध्ये आपल्या सर्वांना उत्कृष्ट असं मार्गदर्शन करणारे आमचे चारही वर्गाचे सुलभक बंधू भगिनी आणि शेरोशायरीच्या माध्यमातून उत्कृष्ट असं संचालन करणारे शेख सर, या प्रशिक्षण वर्गाला चारही प्रशिक्षण वर्गामध्ये उपस्थित असलेले माझे 1 ते 12चे सर्व शिक्षक बंधू भगिनी, बंधूंनो, अतिशय चांगल्या वातावरणामध्ये आपण या ठिकाणी प्रशिक्षण घेतला. पहिल्या दिवसाच्या उद्घाटनीय प्रसंगाला मी उपस्थित नव्हतो. आता मला वाटते की खरोखर मी त्या प्रसंगाला मुकलो, ही संधी गमावली, परंतु वेळही तशीच होती. मला इयत्ता 12वीच्या केंद्र संचालकाची सभा घ्यायची होती आणि तिथेच वेळ निघून गेला. मी आपल्याला सांगू इच्छितोय, आज 12वीचा पेपर नाही आणि म्हणून मी कालच नियोजन केलं की आजच्या या मूल्यमाप म्हणजे समारोपीय प्रसंगाला उपस्थित राहणार. बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रिया मी ऐकल्या. मी आपल्याला सांगू इच्छितोय की यानंतरचे जे प्रशिक्षण आहेत ते प्रशिक्षण म्हणजे सेवेत असणाऱ्या लोकांसाठी नाही, पण सेवानिवृत्त झाल्यानंतर किंवा सेवेच्या बाहेर लोकांना प्रशिक्षण हे पैसे देऊन घ्यावं लागते. इथे आपणाला प्रशिक्षण फुकट मिळते आहे. राहिलं, सरांनी व्यक्त केली खंत मेसराम सरांनी की हे प्रशिक्षण ही वेळ नाही. मी पण समजू शकतो की ही वेळ प्रशिक्षणाची नाही, कारण की आता परीक्षा जवळ आहे, खरी वेळ वर्ग अध्यापन करण्याची आहे, परंतु वरून आदेश धडकला आणि त्याची अंमलबजावणी आपल्याला करावी लागते. दुसरा एक महत्वाचा मुद्दा, सरांनी सांगितलं, दिघोडे सरांनी, की एकाच एका म्हणजे त्या कंत्राटदाराला हे दिल्यामुळे त्यांची बोलण्याची भाषा, हे बघा, मगाशी त्याचा जो माणूस होता तो आपल्या एका शिक्षकावर थोडासा रेस झाला. मी त्याला लगेच म्हटलं, हे बरोबर नाही, रेस व्हायचं नाही, कारण की इथे जे शिक्षक, जे आमचे प्रशिक्षणार्थी आहेत ते दर्जेदार प्रशिक्षणार्थी आहेत आणि अशी भाषा बरोबर नाही. मी त्यांना समज दिली. यानंतर समजा असं काही झालं तर आपण त्याचा कंत्राट कॅन्सल करून टाकू. ठीक आहे, मी आपणाला ग्वाही देतोय. दुसरं एक, वाईट वाटून घेऊ नका, कारण की तो अशिक्षित आहे म्हणून तो तसा बोलला. त्याचं त्याच्याजवळच ठेवायचं. जसं सर म्हणतात की आप अपने पास रखो, मुझे वापस दे दो, असं काहीतरी आहे. तो अशिक्षित असल्यामुळे तो बोलला असेल. त्याच्या वतीनं मी आपणाला माफी मागतोय. दुसरं एक महत्वाचं, या ठिकाणी जे 5 दिवसीय प्रशिक्षण आपण घेतला, तर मला आवर्जून सांगावंसं वाटते आहे की आमचे हे जे सर्व सुलभक आहेत, या सर्व सुलभकांनी यांचं सुद्धा जिल्हा स्तरावर 5 दिवसाचं प्रशिक्षण झालं होतं. परंतु त्या ठिकाणी यांना माहिती होतं की आपल्याला जवळपास 8 मार्च पर्यंत प्रशिक्षण द्यायचं आहे आणि म्हणून या प्रशिक्षणाची पूर्ण तयारी करायची आहे. तर हे प्रशिक्षणाची पूर्ण तयारी करण्यासाठी ते 5 दिवसाचं प्रशिक्षण तर त्यांनी घेतलंच, परंतु त्यांनी घरी जाऊन रात्री सुद्धा अभ्यास केलेला होता, कारण की आपल्या समोर जे प्रशिक्षणार्थी आहेत ते वर्ग 12वी पर्यंत शिकवणारे शिक्षक आहेत आणि म्हणून आपली तासिका ही चांगली कशी होईल या दृष्टिकोनातून त्यांनी अहोरात्र मेहनत केलेली आहे. कारण की आपलं प्रशिक्षण, आपला वर्ग हा अतिशय चांगला व्हावा, ते प्रशिक्षण रटाळवाणं होऊ नये यासाठी आपल्याला मध्यंतरीच्या कालावधीमध्ये मोकळिकाच्या माध्यमातून ते प्रशिक्षण मनोरंजनात्मक कसं होईल या दृष्टीनं ते त्यांनी पूर्ण केलेलं आहे. मी आपल्याला सांगू इच्छितोय की जरी या प्रशिक्षणामध्ये आपल्याला जेवढं मिळालं तेवढं जरी त्या विद्यार्थ्यांना दिलं तर खरोखर त्या विद्यार्थ्यांची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. एक गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितोय की एक कावळा असतो आणि तो कावळा आपल्या पिल्ल्यांना सांगतो की बेटा, हा जो माणूस आहे ना, हा माणूस खूप धूर्त आहे, हा केव्हा आपल्याला दगड मारेल याचा काही नेम नाही, समजून जायचं की तो माणूस समजा खाली वाकला तर तो दगड उचलायला खाली वाकला असं समजायचं. खाली वाकून तो दगड निश्चितच आपल्याला मारेल, म्हणून त्या माणसापासून सावध राहायचं. नंतर कावळ्याच्या पिल्लाने विचारलं की समजा तो खाली वाकला नाही आणि त्यांनी आपल्या खिशामध्ये दगड आणलं आणि मग फेकून मारलं, तर अशा वेळेला काय करायचं? तर त्या कावळ्याने आपल्या पिल्ल्याला